मित्रांनो नमस्कार. आज मी त्याच जागी हा दुसरा व्हिडिओ बनवतोय. आज तारीख आहे, मी माझ्या स्टुडिओमध्ये बसलो आहे, पानबाजार येथील माझ्या स्टुडिओमध्ये बसलो आहे आणि तिथून करतोय. आज तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, संध्याकाळचे साधारण सहा सात वाजलेत. आज बुधवार आहे. बुधवारचा बाजार तुम्हाला दिसतोय मागच्या ह्याच्यामध्ये ट्रान्सपरंट काचेमध्ये. मला दुसरा सवाल आजच्या आजच्या सवालमध्ये दुसरा आजच्या तारखेला हा दुसरा एक असा सवाल करायचा आहे, तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम पोलिसांना. माझी काय पोलिसांशी दुश्मनी नाही आहे. मी जो आज जो कॅमेऱ्यासमोर बोलतोय निर निर्भीडपणे आणि निधड्या छातीने, ह्याच्यासुद्धा मागे जी ऊर्जा आहे ती पोलिसांनीच दिलेली आहे. चांगले पोलीस माझ्या संपर्कात आहेत. अर्थात वाईट पोलीस असतात असं मी म्हणत नाही. कोणाला वाईट अनुभव आले असतील तर ज्याचा त्याचा विषय, आणि वाईट कुठे काय दिसलं तर मी लगेच रिॲक्ट करतो, हे तुम्हाला माहिती आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे की सिंधुदुर्ग पोलीस चांगलं काम करतायत, यापुढे पण चांगलं काम करतील. काही इकडे तिकडे जर गोष्टीकडे दुर्लक्ष केला तर खरंच आमचे सिंधुदुर्गतले पोलीस, सिंधुदुर्गातले एस पी खरंच त्यांना सॅल्यूट करावं असं काम करतात. पण असा विषय येतोय की त्यांच्यावर कोणतं दडपण येतंय का? तुम्ही म्हणत असाल कोणत्या प्रकरणामध्ये दडपण? दडपण एका गोष्टीवर, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे काय भोंगे मोठमोठ्याने वाजतात, मी कोणत्या धर्माच्याबद्दल बोलत नाही आहे, मी कोणत्या धर्माच्या विरोधात पण नाही आहे, आणि ध्वनी प्रदूषण असाही मी मुद्दा मांडत नाही आहे. आवाजही मोठा ठेवा पण तो कानठळ्या बसवणारा असू नये. इथे आपण माणसं आहोत. धर्म वगैरे सगळं बाजूला ठेवून माणसाने माणुसकीचा विचार केला तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. किती वेळा मला आता काय होतंय माहिती आहे, इथे बाजूला बाजूला जे काय आवाज येतात याच्यासाठी मी बरंच काही सांगून झालो. बाजूला म्हणजे कुठून किती उंचीवर ते भोंगे लावले आहेत बघा. मला कोणत्याही धर्माला विरोध नाही. मी आता इथून जेव्हा जातो पहाटे चार साडेचारला मी उठ उठल्यानंतर पहिला जर नाश्त्याला कुठे जात असेल तर कुंटे हॉटेलमध्ये. कुंटे हॉटेलांच्या मध्ये हॉटेलकडे जाताना वाकून नमस्कार करतो. मध्ये मंदिर येतं की मस्जिद येतं ते बघा. याचा अर्थ आम्ही सगळ्या देवतांना मानतो, सगळ्या धर्माला मानतो. मग माणुसकीने आम्ही जर रिक्वेस्ट केली पोलिसांमार्फत की आवाज थोडा कमी ठेवा, तर तो कमी ठेवला गेला पाहिजे, असं माणूस म्हणून माझी मी विनंती आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलिसांना मी सवाल करतोय, खरंच तुम्ही मजबूर आहात का? तुम्हाला कोणती कोणतरी तणाव हे करतोय का? खरंच मी काय सांगतोय, वारंवार पोलिसांना सांगून सुद्धा या भोंग्याचा आवाज कमी होणार नाही का? याच्यासाठी मला इथे गळफास घ्यावा लागणार का? काय कुडाळ पोलीस स्टेशन समोर किंवा एस पी ऑफिस समोर मला उपोषण करावं लागणार? मी हे त्रास देण्यासाठी कोणाला बोलत नाही. ओ माझ्याकडे इथे येऊन कोणीतरी बसा ना.
पोलिसांनी येऊन बसा, कोणीतरी येऊन बसा आणि इथे बसून बघा ना आवाज किती येतो ते. शंभर नंबरला डायल केलं की माझ्याबद्दल पुन्हा तुम्हाला वाईट वाटतं. हे मी कुडाळ पोलिसांना उद्देशून बोलतो. काय माहिती आहे, मी कुडाळात राहत असल्यामुळे कुडाळ पोलिसांशी मी हक्काने भांडतो. मला आता माझं जवळचं असं भांडण्यासाठी कोणीच नाही. म्हणजे प्रेम करायचं तरी कुडाळ पोलिसांवर करायचं, राग व्यक्त करायचा तरी कुडाळ पोलिसांवर व्यक्त करायचा. आणि तुम्ही तरी काय करता, तुम्ही तेच करता. चोर नाही सापडला की पोलिसांना धरा, समजलं की नाही? तर तसंच मी करतो. पण मी नुसतं पोलिसांशी वाद घालत नाही, पोलिसांबरोबर पण असतो. तर मला एकच सांगायचं आहे, हा आवाज भोंग्यावरचा कमी होणार की नाही? मी असं म्हणत नाही ते उंचीवर काय भोंगे लागले ते खाली उतरवा, राहू देत. प्रत्येकाला आपल्या धर्माचा प्रसार करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. आम्ही इथे ऐकतो, पण ऐकण्यात गोडवा असला पाहिजे. कर्कशपणा केव्हा येतो? जवळ येऊन की नाही होक केलं तर कसं वाटतं, तसा तो आवाज येतो. जवळ येऊन हा असं ना मंजूळ आवाज आले पाहिजे. बघा, ही माझी भावना जर कोणाला समजत नसेल तर मग कुठेतरी बसून जर माझा माझा आवाज जर वाढला कुठेतरी बसून, हा कोणत्या तरी ऑफिस समोर समोर बसून, तर मला हे करायचं नाही आहे. एकतर मी अठरा लाखाच्या कर्जात आहे, मला पंदूरचा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे. हा बाळा वेळा वेळा आहे, हा बाळा वेडा आहे की ध्येय वेडा आहे ते सिद्ध करायचं आहे. मग इथे जेव्हा चार दिवस येतो, इथे जेव्हा राहतो तेव्हा थोडा आवाज कमी राहू देत ना. आता जर मोठ्यानंच वाजवायचं असेल आणि मा दरवेळी काय होतं, बाळालाच त्रास होतो, बाकी कोण विरोध करत नाहीत ना भोंग्याचा. त्याच्यामुळे मी म्हणतो होय मलाच त्रास होतो, बाकीच्यांच्या कानाला तो आवाज पोचत नसेल कदाचित. कुडाळ शहरातल्या लोकांचं मला काय माहिती नाही, पण मी इथे बसल्यानंतर जर मला त्रास होत असेल, एकाला जरी त्रास होत असेल तर माझ्या अकलेप्रमाणे, माझ्या थोड्याशा ज्ञानाप्रमाणे मला एवढं माहिती आहे, एकाची तक्रार असली तरी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मला एकच म्हणायचं आहे, मी असताना तरी तो आवाज कमी ठेवा, नाहीतर ह्या साईडचा भोंगा काढून जरा दुसरीकडे लावायला सांगा. ही मी कुडाळ पोलिसांना जाहीर विनंती करतो. किती वेळा मी कॉल केलेत ना कुडाळ पोलीस स्टेशनमध्ये, ते सगळे मग मी व्हिडिओच्या माध्यमातून मग लोकांसमोर हे करणार, समजलं की नाही? वाईट वाटतो, पुन्हा पुन्हा कशाला कशाला करावं असं वाद असं वाटतो. आणि काही लोक मला लेबल घेऊन बसलेत, ह्या बाळाला आणि काय कामधंदा नाही, वाद करणे हा एकमेव ह्याचा धंदा. वादाच्या धंद्याला मला उतरायला लावू नका. माणुसकीने सांगतोय, मला इच्छा नाही आहे, मला सुखा समाधानाने शांततेने जगायचं आहे. आवाज शांतताने ठेवा ना. आता इथे दुसरा पण एक स्पीकर लागतो, सुंदर आवाज, सुंदर हवा, तसा आवाज असतो. आमची काय ऑब्जेक्शन असते का?
नको नको असं करू, मलाही त्रास नको, माझ्यामुळे पुन्हा पोलिसांना त्रास होणार, समजलं की नाही. आणि ह्याच्यात मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो, हे मी काय सांगतोय असं पोलिसांना वगैरे खोटं वाटत असेल तरी इथे चावी देऊन ठेवतो, मी जमा करतो चावी कुडाळ पोलीस स्टेशनला, या माझ्या ऑफिसची. अचानक येऊन बसा आणि इथे येऊन रेकॉर्ड करा, आणि जर मी खोटं सांगत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. पण हा व्हिडिओ करून काही दिवस नको, अचानकपणे या केव्हा तरी. ओके, समजून घ्या बाळाला, समजून घ्या, समजून घ्या. कुडाळ पोलिसांना, सगळ्या माणसांना, सर्व धर्मियांना मी हात जोडून सांगतो. पुन्हा बाळा वेड्यासारखा वागायला लागला, मग कोणतरी जाऊन एस पींना सांगणार हा बाळा वेड्यासारखे वा वेड्यासारखा वागतो. अहो वेडं कोण कोणाला बनवतं? हां, जोपर्यंत शहाणपणात हा व्हिडिओ करतोय तोपर्यंत समस्येचं समाधान मिळू देत आणि माझ्या सवालाचं उत्तर कुडाळ पोलिसांकडे मिळू देत. येत्या सात दिवसात नंतर पुन्हा मी बघतो, नाहीतर मी पोलिसांना रीतसर एफ आय आर दाखल करायला लावणार आणि पोलिसांनी सुद्धा माझ्यावर एफ आय आर दाखल केला तरी चालतो. काय तर उगाच काहीतरी धर्मात तेढ निर्माण करतो. माझ्याकडे पुरावे आहेत मग किती धर्मियांबद्दल मला आत्मीयता आहे ती. ओके, व्हिडिओ जरा मोठा झाला आहे, व्यक्त करतोय व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून हाच व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्ही त्रास सहन करा. आणि मी पहिल्यापासून सांगतोय, माझं बरं वाईट काय झालं तर शेवटी काय आहे, माझा वारस कोण आहे? कुडाळ पोलीसच आहे, माझा वारस कोण नाही आहे बाकी. माझी बायका पोरं ही माझी वारस नाही आहे तो. कुडाळ पोलिसांचे जे कोण त्यावेळी निरीक्षक असतील तेच माझे वारस असतील. अर्ध्या अवस्थेत, मेलेल्या अवस्थेत, अर्धे मेल्या अवस्थेत कुठे असला तर शेवटी ह्याची बॉडी तुम्हालाच उचलावी लागणार. माझं जे काय विधिकार्य आहे ते तुम्हालाच करावं लागणार. पोलिसांशिवाय ह्या जगात माझा तुर्तास तरी कोणी नाही आहे. माझं काय बरं वाईट झालं तर एवढंच सांगतोय मी. कुडाळ पोलीस त्यांना मी माझं पालक समजतो. या पालकांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून, हा बालक काय बोलतोय संध्याकाळचा त्याच्याकडे लक्ष द्या. मग वात्रटासारखे कोणते ह्या बा बालकाने व्हिडिओ केले तर ते समाजालाही पटणार नाहीत आणि कोणालाही ते रुचणार नाही. हल्ली चांगल्याच पद्धतीने चालण्याचा प्रयत्न करतोय. कानात बोळे घालून पण मी बघतो, पण मी कानात बोळे घातले ना तरी तो आवाज पोचतो. आता कानात एमसील घालून बंद करू का, हा माझा प्रश्न आहे. उत्तर मला मिळावं. उत्तर मिळत नसेल तर समस्येचं समाधान तरी मिळावं. आणि सॉरी, पुन्हा माझं जरा बोलणं इकडे तिकडे झालं असेल तर माफ करूच नका. काय या बाळाचं चुकलं ते व्हॉट्सअप मेसेजवर मला पर्सनली कळवा. विशेषतः पोलिसांना सांगतो.
नवीन कोण पोलीस आले की कोणतरी पण पुन्हा सांगतात हा पोलिसांच्या विरोधात असतो. एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्यात पोलिसांची संघटना व्हावी म्हणून एकमेव उपोषण करणारा मी आहे. म्हणजे पोलिसांबद्दल मला आत्मीयता आहे, पण पोलिसांच्या मजबुरी पण मला माहिती आहे. तुम्हाला भोंग्याचे आवाज कमी करताना जर काय कोणतरी प्रेशराईज करत असेल, कोणचे तुम्हाला काय अडचणी असतील सांगा. हा बाळा स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम पटकन नाही सॉल्व्ह करू शकत, पण तुमचे कोणाचेही प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करू शकतो. समजून घ्या, समजून घ्या. धन्यवाद.